पगार सुरू असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. माता की भारत माता की, भारत माता की वंदे वंदे.
पगार सुरू, पगार सुरू. असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. पगार सुरू.
अधिक अधिकारी वर्ग तुपाशी,
शिक्षक मात्र उपाशी.
अधिकारी वर्ग, शिक्षक वर्ग असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा.
पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. पगार सुरू, पगार सुरू.
एकतर्फी सुनावणी थांबलीच पाहिजे.
सुनावणी थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
सुनावणी थांबलीच पाहिजे.
एकतर्फी
वेतन सुरू, वेतन सुरू, वेतन सुरू. शालार्थ I D दिली तुम्ही, शालार्थ I D दिली तुम्ही.
ते प्रफुल्ल सर म्हणते.
पगार सुरू, पगार सुरू. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? अधिकारी वर्ग तुपाशी, अधिकारी वर्ग तुपाशी. पगार सुरू, पगार सुरू. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? पगार सुरू, पगार सुरू.
अधिकाऱ्याला होते बेल,
शिक्षकाला होते जेल.
अधिकाऱ्याला होते बेल.
शिक्षकाला होते जेल.
पगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पगार आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पगार सुरू, पगार सुरू, पगार सुरू.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
माझं पूर्ण नाव संजय रामभाऊजी धोबे. आम्ही उपसंचालक जे कार्यालय आहे विभागीय शिक्षण या ठिकाणी सर्व शिक्षक उपस्थित झालो. उद्देश आमचा हा आहे की जे सुनावणी किंवा इतर गोष्टी या ठिकाणी होणार आहे त्या पुरे व्यवस्थितरित्या त्या झाल्या पाहिजेत आणि त्या होत असताना कोणावरही अन्याय हा झाला नाही पाहिजे आणि शिक्षकांचं जे रखडलेलं पगार आहे तो नेहमी स्वरूपात सुरू व्हावं. जसं आमच्या अनुदानित शाळा आहे तर त्यांना एक अनुदान मिळत असते, त्या अंतर्गत सगळ्यांचे पगार होत असते, त्याला आपण वेतन म्हणत असतो. अशा पद्धतीचं होणारं होणारं अनुदानित आणि अनुदान या स्वरूपाचं मिळणारं प्रत्येक शिक्षकाला जे वेतन आहे ते सुरू झालं पाहिजे हा आमचा उद्देश आहे. आणि इथे येण्याचा मुख्य उद्देश हा आहे की आम्हाला जे अधिकारी आहे या ठिकाणी उपस्थित ते आम्हाला आम्हाला त्यांना भेटायचं होतं, पण ते या ठिकाणी आम्हाला भेटले नाही. आमच्या ज्या समस्या होत्या, आमचं जे काही निराकरण व्हायचं होतं त्या समस्येचं निराकरण पूर्णपणे झालेलं नाही. त्यामुळे आम्हाला एक चिंता व्यक्त होत आहे समोरच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून की आम्ही या ठिकाणी येत असताना आमच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्या अशा होत्या की आमचं शालार्थ I D या ठिकाणी बनवण्यात आलं. ज्या ठिकाणी शालार्थ I D बनवण्यात येते ते कार्यालय किंवा ते विभागीय उपसंचालक ते या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आम्ही सगळे शिक्षक येऊन ज्या समस्या समोर देणार होतो, मागणार होतो किंवा आमचे जे निवेदन आम्ही आत्तापर्यंत दिले त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही त्या समस्या घेऊन एक एक समस्या मांडणार होतो. पण या ठिकाणी असणारे जे अधिकारी आहे ते या ठिकाणी उपस्थित नाही. कारण आम्हाला कळलं नाही ते काहून नाही, वेगवेगळे कारणं ऐकायला मिळते, पण कारण नेमकं कोणतं हे आम्ही पण सांगू शकत नाही. पण आम्ही ज्या समस्या घेऊन आलो त्या समस्या अशा होत्या की शालार्थ I D हा जो घोटाळा या ठिकाणी गाजत आहे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये गाजत असताना नागपूरमध्ये शिक्षकांचे पगार का रगडले गेले आहे? शिक हा बाकी महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहे व आपलं नागपूर जर सोडलं तर जेवढे जिल्हे आहेत तेवढे सगळ्यांच्या चौकशा सुरू आहे.
बाकी जगह चालू आहे चालू आहे का?
महाराष्ट्रामध्ये शालार्थ I D घोटाळा प्रकरण सुरू आहे, पण नागपूरचंच असं एक एक ठिकाण आहे की त्या ठिकाणी शिक्षकांचे पगार बंद केलेले आहे. शिक्षकांचा पगार यांनी का बंद केला याचा पुरावासुद्धा यांच्याकडे नाही आहे. लेखी स्वरूपात जे निवेदन असते ते सुद्धा आम्हाला दाखवलं नाही. ते दाखवलं न मुळे आमच्यासमोर जे काही प्रश्न तयार होते ते प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही आलो आणि या ठिकाणी आलं असताना आम्हाला ते मिळत नाही आहे किंवा ते अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे, तर म्हणून आमच्या ज्या काही समस्या होत्या त्याचं निराकरण झालं नाही.
हा आंदोलन कब तक चालू राहील तुमचं?
आता हे आंदोलन मुख्य उद्देश हाच होता की या ठिकाणी आपण येऊन आपल्या समस्या मांडायच्या बा, पण ते न मिळाल्यामुळे आंदोलन किंवा जे ठिय्या आंदोलन आहे हे वेगवेगळ्या पद्धतीचे विचार करून आम्ही त्या ठिकाणी समोर त्याची रीतसर गोष्टी सुरू ठेवेल.
तुम्ही सी एमला भेट भेट झाली तुमची?
सी एमसोबत सध्या सरांसोबत भेट झालेली नाही आहे.
अजून त्यांनी वेळ दिलेला नाही आहे.
सूरज राठोड आणि मी एक पीडित शिक्षक आहे. तुम्हाला मी एकच नाही, असे सहाशे तेहतीस प्लस आहेत. बघा, आम्ही आता निवेदनं देऊ देऊन थकलेलो आहोत. आज पण निवेदन दिलं, निवेदन द्यायच्या वेळेवरच मॅडम गायब राहतात. आणि आम्हाला हे मॅडमला विचारायचं आहे, अरे मॅडम तुम्ही पळत का आहात? बोगस आम्ही आहोत की तुम्ही आहात? कारण की आम्ही तयार आहोत ना, जर आम्ही चोर असतो तर आलो नसतो. तुम्ही का पळत आहात आमच्याशी? आणि दुसरं म्हणजे तुम्ही कोणत्या बेसवर आमचा पेमेंट बंद केला? पत्र दाखवा, एक दाखवा ना आम्हाला की या कारणामुळे तुम्हाला कोणतं स्टेटमेंट आहे, कोणतं तरी परिपत्रक आहे की यामुळे तुमचं पे पेमेंट बंद करण्यात आलं आहे. अधिकाऱ्याला जेल झाली, बेल झाली आणि पगार अर्धा सुरूच आहे. मग आमच्यावर का? अरे आम्हाला जो आहे आमचा बेसिक पेमेंट तर द्या, अर्धा तर पेमेंट द्या. आणि आम्ही दोष आम्ही दोषी ठरलो का? नाही. पूर्ण हां, दोषी कुठे ठरत आहे? मी समाजासमोर दोषी ठरलो आहे, कारण की समाज काय आहे, जे लोक म्हणतील तेच ऐकून ते हे करतात. पण आम्ही त्यासाठीच आलो आहोत की आम्ही दोषी नाही आहे. आणि दुसरं म्हणजे शालार्थ I D आम्ही घरी बनवली का? शालार्थ I D कोणत्या ऑफिसमध्ये बनते हे सगळ्यांनी जाणून घ्यायचं पाहिजे. आणि शालार्थ I D म्हणजे फेसबुक I D आणि इंस्टाग्राम I D बनवण्यासारखं एवढं सोपं आहे का? जर कोणीही शालार्थ I D बनला बनवलं असतं तर कोणीही ऐरागैरा शिक्षक झाला असता. पण आम्ही शिक्षक आहोत आणि आम्ही परिपूर्ण आहोत. आमची शैक्षणिक पात्रता पहा, आमचे कागदपत्र पहा, डी एड बी एडमध्ये जर काही घोळ असेल तर पहा, आम्ही सगळेच परिपूर्ण आहोत. मला प्राऊड आहे की मी शिक्षक आहे आणि मी बोगस नाही आहे. आणि हे द तुम्हाला सगळ्यात लगा आणि मी मुख मुख्यमंत्री महोदयाला आम्ही निवेदन सगळ्यांना दिले आहे, जोशी साहेबांना दिले आहे, त्यांनी आम्हाला म्हटलं आहे, सांत्वना देत आहे, परंतु आम्हाला सपोर्ट कोणीच नाही केला, खुलेआम आम्हाला कोणीच नाही केलेला आहे. आणि बघा आणखी आता मग काय करायचं, आम्ही आक्रमक पवित्रा घ्यायचा का? कारण की बघा आम्ही शिक्षक आहे, शिक्षककडे पाहण्याचा आमचा जो लोकांचा जो असतो दृष्टिकोन हा चांगला आहे, म्हणून मी आम्ही आक्रमक पवित्रा घेत नाही आहे. आम्ही काही हिंसक बनत नाही आहे. नाही तर बाकी किती मोर्चे बघितले असाल की किती हिंसक होतात, किती उग्र होतात, पण आम्ही नाही होत, कारण की आम्ही शांतीवादी आहोत, आम्ही संयम आहे आमच्याजवळ. परंतु कधी पण तुमचा संयम कधीपर्यंत, जेव्हा आम्ही कोणी एक जीवानं जाऊ किंवा काही करू तेव्हाच तुम्हाला डोळे उघडणार आहे का? आणि मानसिकता अशी झाली आहे बघा, सात महिने पोट्यावर लात पडत आहे, सात महिन्यापासून घरामध्ये भीक मागू मागून आम्ही भिकारी झालो आहोत. आम्ही शिक्षक नाही आहे, आज आम्ही भिकारी झालो आहोत आणि आम्ही भीक मागू मागून करतो या नातेवाईकाला, या मित्राला. आता मित्र पण फोन उचलत नाही आहे का आता हा पैसे मागते म्हणून. अरे मग तुम्हाला जाण कधी येणार? आणि हे अधिकारी लोक, आम्ही येतो तुम्ही गायब असता, या भेटा ना, फक्त तुम्ही चौकशी, आम्हाला तुम्ही कागदपत्र मागत आहात. अरे कागदपत्र जेव्हा आम्ही जॉईन झालो तेव्हा तुम्हाला दिलेत ना, ते कुठे आहेत? त्याचे तुम्ही सांगता करा ना, आम्हाला सांगा ना, तुम्ही क्लिअर करा, आम्हाला बसवा. सगळ्यात पहिले म्हणजे आमचे पण जे डॉक्युमेंट्स आहेत, जे अकॅडमिकल आहे, शैक्षणिक पात्रता आहे की नाही, अरे नसेल तर तुम्ही आता आम्हाला तुम्ही दोषी ठरवा, आम्ही दोषी नाही आहे ना, आमचं बी एड झालेलं आहे, अरे आम्ही टी ई टी पास आहोत, अजून काय पाहिजे? सगळंच आहे. आणि सगळे आणि तरी आणि सगळे अधिकारी लोकांना तुम्ही पेमेंट देऊ शकता, निलंबित झाले तरी, मग आम्हालाच का? असं वाटत आहे की सगळेजण आम्हाला वेठीस धरत आहेत, पण वेठीस धरू नका. बघा शिक्षक जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत आहे, परंतु जर आम्ही आक्रमक जर पवित्रा जर घेतला मग सगळ्यांनाच भारी पडेल. जेव्हा आमच्या जीवावर येईल. बघा आम्ही आमच्या घरी जातो, घरच्यांचे लेकरांचे आम्ही जेव्हा तोंड पाहतो, घरच्यांचे आई वडील मदत मागतात, आम्ही देऊ नाही शकत, कारण की आमच्याजवळ पैसाच नाही, काय देणार आहे. त्यामुळे कळकळीची नम्र विनंती आहे सगळ्यांनाच की शिक्षक हा बोगस नाही, कारण की शिक्षक बोगस कसा राहू शकतो? आम्हाला जॉ आम्हाला जॉईन करून घेतलं शाळेवर, आम्ही जॉईन झालो आणि आम्ही आमचं कार्य करत आहात, डॉक्युमेंट देणारे तुम्ही आहात, फ्रॉड तुम्ही केलं आणि तुम्ही जेलात पण गेले, पण त्यामुळे फक्त कारवाई फक्त शिक्षकावरच का?
हा जो शालार्थ घोटाळा प्रकरण आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रातच महाराष्ट्रात आहे, मग फक्त शि नागपूरच्या शिक्षकावर हा अन्याय का? त्यामुळे आम्ही आज इथं आलो आहे आणि येत राहू येत राहू जोपर्यंत आम्हाला पगार सुरू होणार नाही. आम्ही असेच धरणे आंदोलन करत राहू. पगार चालू झालाच पाहिजे, पगार सुरू झालाच पाहिजे.
रवींद्र पाटीलचा मुख्य
पाटील सर आहेत आणि ते कार्यमुक्त इथून त्यांना ते लेटर मिळालेलं आहे, पण तो इथेच आहे. म्हणजे तुम्ही ह्या सगळं चालते, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज होऊन राहिल्या, मग आमचाच पगार चालू करण्याला तुम्हाला काय इतकं हे होत आहे? जर सगळं मॅनेज होत आहे, जर एखाद्याची बदली झाली तरी तुम्ही त्याला थांबवू शकता, मग आमचा पगारच का? तुम्ही आमचा पगारही सुरू करा ना. तर हीच कळकळीची विनंती आहे की आमचा पगार लवकरात लवकर सुरू झाला पाहिजे, नाही तर आक्रमक पवित्रा आम्ही घेणार यानंतर.
शालार्थ आय डीचे प्रमुख प्रमुख शालार्थ आय डीचे प्रमुख प्रमुख पण तेच होते
प्रमुख इथेच होते, तर त्यामुळे बघा ना कुठं काय झालं, कोणाचं काय झालं, ते चौ आणि ते चौकशी पण करत आहे.
आणि तेच चौकशी करतात, तेच चौकशी घेणार.
जसं आणि शिक्षण मंत्री काय म्हणता याच्यावर?
नमस्कार, मी पवन शंकरराव पेरकुंडे, सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहो. गेल्या बारा दोन हजार बारापासून मी कार्यरत आहो. रीतसर कार्यरत असताना सुद्धा रीतसर घोळ केला कोणी? उपसंचालक कार्यालय. कितीतरी अधिकारी पकडल्या गेले, कितीतरी हे झाले, पण इथे होत असं आहे की चोर सोडून संन्याशाला फाशी. त्याचं कारण कागदपत्र नाही आहे. कागदपत्र नाही आहे म्हणून हाच एक विषय घेतला जात आहे. उपसंचालक कार्यालयात काय तयार होते तर शालार्थ I D, शालार्थ I D हा उपसंचालक कार्यालयातून तयार होतो प्रत्येक शिक्षकाचा. आणि ते करणारे कोण? शा विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयातलेच अधिकारी लोक. आणि यांच्याजवळ हे अद शालार्थ आय डीचा घोटाळा झाला आहे म्हणतात, आणि झाला आहे त्याच्यात शिक्षकांचा रोल कुठे आला आहे? शिक्षक आपले कागदपत्र देतो आहे कोणाला? शाळेतल्या मुख्याध्यापकांना. मुख्याध्यापकांना वेठीस धरा तुम्ही. एकही मुख्याध्यापकांवर अजूनही कारवाई कार्यवाही झालेली नाही आहे. त्यांचा पगारसुद्धा बंद झालेला नाही आहे. फक्त आणि फक्त शिक्षकांना वेठीस धरून राहिले आहे. गेल्या आठ महिन्यापासून घरची परिस्थिती सांगायची झाली ना तर इतकी बिकट झाली आहे का आज जर कोणी बिमार पडलं तर दुसऱ्या दिवशी मेल्याचीच मेल्याचीच तुम्हाला खात्री मिळेल. इतकी आज आमची परिस्थिती गंभीर झालेली आहे. माझीच नाही, या सगळ्यांची. माझ्यासोबत जेवढे शिक्षक आले आहे ना इथे सहाशे बत्तीस पैकी चारशे लोक दर निवेदनाला येतात. एकही दा या मॅडम आम्हाला भेटलेल्या नाही. त्यांचं त्यांचं आम्हाला आज आम्हाला त्यांचं सगळ्यात पहिले तर ते काय असतं, कोणतं रजिस्टर असतं सर?
शिक्षण मंत्रीला तुम्ही भेट झाली?
रजिस्टर, हालचाल रजिस्टर, ते सुद्धा दाखवायला तयार नाही आहे. त्यांच्या आम्ही निवेदन दिलं आहे. निवेदन दिल्यावर त्यांना ही पूर्वकल्पना असते की आम्ही येणार आहोत. आम्ही काही गोंधळ घालासाठी आलो नाही आहे. आम्ही रीतसर आलो, पोलीस प्रोटेक्शन सोबत आलो आहे. त्यांना जर काही आम्ही ही पण आम्ही दिली आहे की आमच्याद्वारे जर आम त्यांना काही शारीरिक त्रास झाला तर आम्ही त्याला कारणीभूत राहू, आमच्या समितीचे जे कोणी अध्यक्ष राहील. पण हे सुद्धा माहीत असताना त्या कधीच आम्हाला भेटलेल्या नाही. याची द याची दखल सगळ्यात पहिले तुम्ही घ्या, मुख्यमंत्र्यापर्यंतही दखल जाऊ द्या.
समोरचा प्रश्न.
शिक्षक मंत्रीला भेटला तुम्ही?
शिक्षक मंत्र्यांसोबत अजूनपर्यंत भेट झालेली नाही, पण शिक्षक मंत्र्यांचं स्वतः एस आय टी त्यांनी लावलेली आहे. या एस आय टी थ्रू हा सगळा घोळ आता राज्यव्यापी झालेला आहे आणि हा राज्यव्यापी घोळ सुरू असताना राज्यव्यापी घोळ चालू असताना पगार फक्त आणि फक्त नागपूर जिल्ह्याचेच बंद आहे आणि त्याची त्याची सगळ्यात मोठी दाहकता हे शिक्षकांना होऊन राहिली आहे.
तुम्ही आता बावनकुळे तुम्ही संदीप जोशीला भेटला, बावनकुळेला भेटला का?
मान्य आहे, तुमचे प्रश्न आम्हाला जे आम्ही भेटलो आणि आमचे जे पालकमंत्री आहे बावनकुळे साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, पण आता त्यांचे काही पॉलिटिक्स पॉलिटिकल जे कामं आहेत ते पूर्ण केल्यावर आम्हाला बोलवतील. अजूनपर्यंत त्यांच्याकडून आम्हाला भेटीचं अजून पूर्णपणे म्हणजे असं काही आलं नाही आहे की आम्ही त्यांना भेटायला जावं म्हणून.
तुम्ही सीएमला काय एक आव्हान?
सी एमना आव्हान नाही करत आहे, माझी हंबल रिक्वेस्ट आहे, खूप जा खूप सगळ्यांचीच, माझीच नाही सगळ्यांची नम्र विनंती. आता दिवाळी येणार आहे सर, दिवाळीत प्रत्येकाच्या घरी दिवा लागतो सर, त्या दिव्या लावायला तेलसुद्धा आमच्या घरी आज नाही आहे. कापसाची वात आम्ही कशी जमवून घेऊ, पण दिवा लावायला तेल दवा. आणि माझंच नाही तर इथे सगळे मॅक्झिममली बाहेर गावातून आलेले शिक्षक आहे, ते इथे राहत आहे, घर किराया आहे, लहान मुलं आहे, बाळं आहे, काही लोकांच्या डिलिव्हऱ्या झालेल्या, डिलिव्हऱ्यांसाठी आता म्हणजे पैसे भरायला आमच्या ओडीचे अकाउंट जे होते ज्याच्यातून आम्ही ओडी काढली होती की आम्हाला आता म्हणजे ते आम्हाला वापरायला मिळेल मग पैसे, ते सुद्धा आमच्या ओडीचे अकाउंटसुद्धा फ्रीज केलेले आहे. आता त्याच्यात म्हणजे आम्ही कुठून भीक मागावी का? आम्हाला मिळणारं दान जे शा शासनाकडून येते तेच बंद केलं आहे, त्याचा कुठेही लेखी यांनी आम्हाला पुरावा दिलेला नाही अजूनही, म्हणजे वेतनासाठीचा.
ओके.
नमस्कार, मी गीतांजली कुर्जेकर, एक पीडित शिक्षिका आहे ज्यांचं सात महिन्यापासून वेतन रखडलेलं आहे. आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता, म्हणजे जसं आम्ही जॉईनिंग झालो तेव्हापासून आम्ही पेमेंट उचलत होतो, आम्हाला एक पूर्वसूचना पण कोणताही लेखी आदेश न देता आमचं अचानक एक दिवस लेटर काढला आणि आमचं पेमेंट बंद केलं. आम्ही या कार्यालयाला, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाला कितीतरी वेळा भेट देण्याचा प्रयत्न केला, दिला, इथे आम्ही निवेदन घेऊन आलो, पण इथल्या ज्या वरिष्ठ अधिकारी आहेत आम्हाला कधीच मिळालेल्या नाही. आणि आम्हाला एक अशी नम्र विनंती आहे त्यांना की आम्ही इथे आहोत तर त्यांनी आम्हाला एक भेट द्यावी, त्यांचं आम्हाला थोड्या वेळाचा तरी वेळ त्यांनी द्यावा. आणि आमचे जे कागदपत्र आहेत त्यांची पडताळणी आता येत्या सोळापासून बहुतेक होणार आहे आणि आम्हाला प्रत्येकाला वैयक्तिकरित्या बोलवण्यात येणार आहे. जर आमच्याकडे आमचे जे डी एड बी एडचे डॉक्युमेंट्स आहेत ते क्लिअर आहेत, पण जो I D आहे तो आम्ही तयार केलेला नाही, तो या कार्यालयातून तयार झालेला आहे. आम्ही जेव्हा नियुक्त झालो तेव्हा आमचे जे कागदपत्र आहेत आम्ही यांच्याकडे जमा केले, त्यांची चौकशी करण्यात यावी. आम्ही जे ड्रॉपचं आहे ते या कार्यालयातून आहे, तर ते आमच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे बहुतेक आम त्यांनी आमचं जे वेतन आहे ते सुरळीत सुरू करण्यात यावं.
हा घोळ कोण केला आहे, प्रॉपर का लागतं तुम्हाला?
हे माहिती नाही सर, आम्हाला शिक्षकांना याबद्दल काहीच माहिती नाही. जे अधिकारी वर्ग असतात ते आमची पात्रता घेऊन आम्हाला एक इंटरव्ह्यूला बोलवतात श- शाळेमध्ये. आम्ही ते न्यूजपेपरमध्ये जाहिरात बघतो आणि इंटरव्ह्यू दिली आणि आम्ही नियुक्त झालो. आणि त्याच्यानंतर यांनी आम्हाला I D दिला, आम्ही पेमेंट उचलला. I D वगैरे काय असते आम्हाला त्याच्याबद्दल पूर्वकल्पना काहीच नव्हती. मग त्याच्यानंतर आम्हाला काय माहिती आणि अधिकाऱ्यांनी काय केलं काय नाही केलं. आम्ही स्वतः I D तयार केलेल्या नाही आहेत आम्ही स्वतःच्या.
डी एम डी सी एमला का मागणं आहे तुमचं?
माझं माननीय मुख्यमंत्र्यांना हेच मागणं आहे की जसं त्यांची लाडकी बहीण योजना आहे तसंच लाडक्या बहिणी किंवा लाडक्या नका म्हणू पण बहीण एक या नात्याने आमचं सर्व शिक्षकांचं आणि शिक्षिकांचे पगार त्वरित सुरू करण्यात यावे, कारण आम्ही सर्व खूप संकटांना तोंड देत आहोत सर. आर्थिक जी गोष्ट आहे ती खूप महत्त्वाची असते. अन्न वस्त्र निवाराच्या गरजा असतात माणसाच्या, त्या आर्थिक घटकामुळेच चालत असतात. आता तेच जर नसलं तर आम्ही अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा कशा पूर्ण करायच्या? फीज आहे, ई एम I आहे, मुलांचे शिक्षण पाणी आहे, आमचं जाण्या येण्याचं. आणि आम्ही असं एकही शिक्षक इथे नाही आहे किंवा शिक्षिका नाही आहे की जर आमचा पगार होत नसेल तरी पण आम्ही ज्या मुलांना शिक्षण देत आहोत आणि एकही दिवस आम्ही अबसेंट राहत नाही. आमचं जे सतत कार्याचं काम आहे, जे ज्ञानदानाचं, आणि आमच्याकडे काही खूप मोठ्या मुलां मोठ्या लोकांचे मुलं येत नाही, आमचं गरीब गोरगरिबांचेच मुलं येतात आमच्याकडे.
काहून किती टीचर आणि किती कुठून कुठून आले?
सर, आम्ही एकूण सहाशे बत्तीस शिक्षक आहोत, पण आम्ही आज इथे चारशेच्या जवळजवळ शिक्षक जमा झालेले आहेत आणि पूर्ण नागपूर विभागाचे शिक्षक आहेत. याच्यामध्ये आता काही जेवणाला वगैरे गेलेले आहेत, त्याच्यामुळे तेवढे हजर नाही.